नमस्कार, आरतीज व्लॉग अँड रेसिपी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण अगदी मार्केटसारखा अगदी विकत मिळतो तसा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बेसनचा ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितल्या आहेत. त्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर जरूर करा. तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम ढोकळा बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक मिक्सिंग बाउलमध्ये एक कप पाणी. यामध्ये आता एक टीस्पून सिट्रिक ॲसिड लिंबू सत्व हे आपल्याला घालायचं आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. यानंतर ढोकळा छान चवीला गोडसर होण्यासाठी इथे मी तीन चमचे साखर घालत आहे. त्याच्याने छान ढोकळा मस्त गोडसर लागेल. यानंतर चवीनुसार मी अर्धा चमचा मीठ घालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला रोजच्या वापरातलं आपलं दीड टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. तेलामुळे हा ढोकळा आपल्या घशात अडकला जात नाही आणि हे सर्व आपल्याला पाण्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये साखर आणि लिंबू सत्व पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे लिंबू सत्व आणि साखर छान मिक्स झाली. आता या यामध्ये आपल्याला सेम कपने मोजून दोन कप बेसन घालायचं आहे. इथे बारीक बेसन पिठाचा वापर करायचा आहे आणि बेसन पीठ हे ढोकळ्याला वापरण्यापूर्वी ते चाळून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्यामध्ये हवा भरली जाईल आणि आपला ढोकळा छान मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार बनेल. आता बेसन पीठ मी घातल्यानंतर मी आधीच चाळून ठेवलेलं होतं, तर बेसन पीठ छान पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान हलवत हे बेसन पीठ आपल्याला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे दोन ते तीन मिनटं मी बेसन पीठ छान फेटून घे घेतलेलं आहे. प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे एअर भरली जाते आणि आपला ढोकळा मऊ जाळीदार होण्यास खूप मदत होते. तर बघा, दोन ते तीन मिनटं छान फेटल्यानंतर बेसनचा कलर पण थोडा चेंज झाला आहे आणि आपण आणि कुठल्याही गाठीवर गुठळ्या यामध्ये राहिलेल्या नाहीत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक ता एक ते प पंधरा मिनटं छान सेट करून घ्यायचं आहे. ढोकळ्यासाठी पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण काही पूर्वतयारी करून घेऊयात. आता ढोकळा बनवण्यासाठी इथे मी केक टिनचा वापर केलेला आहे. शक्यतो इथे आपण उंच असं भांड्याचा वापर करायचा आहे. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी असं केलं आहे. तुम्ही अजून थोडं उंच भांडं, छोटं आणि उंच घेतलं तर त्याच्याने ढोकळा अजून जास्त स्पॉन्जी होईल. तर हे बघा, छान याला ग्रीस करून घ्यायचं आहे ऑइलने. तुमच्याकडे कोणतं पण घरातल्या वापरातलं ऑइल असेल त्याच्याने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे आपण छान एक ते दीड मोठा आपला तांब्या असतो ना, मोठं भांडं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याला एक उकळी काढून घ्यायची. तर आपलं बेसन आता द दहा ते पंधरा मिनटानंतर छान सेट झालेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर घालू शक शकता. मी इथे eno घातलेला आहे, जो आपला रेग्युलर eno असतो ग्रीन कलरचा, तो घातला आहे. आणि छान फेटून, जास्त फेटायचं नाही आहे, बस तेवढं फेटून छान हे बघा आता तुम्हाला दिसत असेल फुललेलं आहे छान. तर आपण हे आपल्या ग्रीस केलेल्या पात भांड्यात घालून घ्यायचं आहे, ज्याच्यात आपण ढोकळा छान बेक होण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे पाणी छान उकळू उकळी आलेली आहे, एक भांड्यात ठेवून द्यायचं आहे आणि त्याला आता दहा ते पंधरा मिनटं म्हणजे पंधरा ते तीस मिनटंही तुम्ही ठेवू शकता. तर बघा मी ठेवलेला होता आणि आता आपला ढोकळा रेडी आहे. चाकू सुरी एकदम क्लीन आलेली आहे, त्याच्यामुळे हे ढोकळा तयार आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करूयात. मी एका याच्यामध्ये फ्राईंग पॅनमध्ये दोन ते तीन टेबलस्पून ऑइल घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी घालते मोहरी, जी राई पण म्हणतात याला, मोहरी. आणि ती छान तडतडली की त्याच्यामध्ये हिंग घातलं आहे, कढीपत्ता माझ्याकडे सुकलेला होता, तुम्ही ताजा घ्या, तो खूप छान लागतो. त्याच्यात मी बारीक मिरची घेतलेली आहे, थोडी बारीक कापून, मीठ घातलेलं आहे आणि कढीपत्ता घातला आहे. याला छान तडका देऊन घ्यायचा आहे आणि मस्त असं आपण याच्यामध्ये थोडी गोडसर चव जो आपण बाहेरून विकत आणतो ना तसा ढोकळा बनवण्यासाठी याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. एकदम थोडं एकच वाटी पाणी घालायचं आहे आणि त्याच्यात तुम्हाला जसं जितकं गोड पाहिजे तितकं तुम्ही छान याच्यामध्ये साखर कालवून घ्या. हलवून छान हे करायचं आहे. आणि हे बघा मी ढोकळा मस्त कापून दाखवते, बघा किती मऊ झालेला आहे. कापण्यावरूनच तुम्हाला दिसत असेल किती स्पॉन्जी आणि मऊ आहे. माझ्याकडे थोडं असं लांबट भांडं नव्हतं तर त्याच्यामुळे तुम्हाला पण स्पॉन्जी खूप झालेला आहे. तुम्ही हे बघू शकता जाळी किती दिसत आहे त्या ढोकळ्याला, जाळीदार झालेला आहे ढोकळा मस्त. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते पण दाबून, तर तो असा चिपट राहत नाहीये, तर असा स्पॉन्जसारखा दिसतोय, तुम्ही बघू शकता.
तर याच्यावर आता ही फोडणी छान घालून घ्यायची आहे. मस्त हॉटेलसारखा लागतो, बाहेरून आपण आणतो ना त्याच्याचसारखा लागतो, इतका छान. तर बघा इतका मस्त झालेला होता. आणि तुम्ही तुम्हाला जर माझ्या ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचायला लवकर पोचतील. आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, त्याच्याने तुम्हाला लगेच नोटिफिकेशनवरती दिसेल आणि तुम्हाला असेच नवनवीन टिप्स मी देत राहील. तर चला तोपर्यंत.